हा, board वाचून घ्या.
I I I I हा, काय म्हटलं?
बोर्ड वाचून घ्या.
हा हा बोर्ड वाचून घ्या म्हणतोय.
बोर्ड वाचा.
वाचा.
आईला काय पेटलंय र?
पेटले वे आवला दे.
का र?
अरे काळची लाइटिंग आहे.
हा
आईला काय लाइटिंग हाया.
<laughs>
अगं बो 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 बो. ए बोर्ड वाचा रे बाबा हो.
वाचा बोर्ड.
बोल हो बोल.
हा
आईला शाळा कोण शिकले ह्याच्यातलं?
ही.
आपलं शिक्षण भरपूर झाले.
शिक्षण
अरे वा,
हो,
झालंय का?
शबास शबास, एवढा शाणा सुरता माणूस.
तुम्हाला काय माहिती, माझं शिक्षण भरपूर झाले.
कितवी झाले शिक्षण?
यमलू डमलू येडस.
येडस. आता लाकडं टाकायचा कोर्स राहिलाय नाही का?
शिक्षण शिक्षणच भरपूर झाले.
वाचा बोर्ड.
वाचा वाचा
वाचू का बोर्ड?
हा.
वाचा.
सोमनाथराव, अक्षराव अक्षर कसं काय चढलंय?
बोला. अक्षरवर अक्षर कसं काय जड चढलंय?
अरे मूर्खा, ती जोड अक्षर आहे.
जोड अक्षर आहे.
जोड अक्षर आहे का?
तुला काय कळतंय जोड अक्षर आहे म्हणून?
हा
मला वाटलं खालच्या अक्षराने वाप केली का काय.
चुप.
गवस तसलं काय बोलू नको, मार खायचं लक्षण येईल.
हा
बरं, वाचू का बोर्ड?
कोरड वाच.
ड्रायव्हर चालू असताना इष्टी संघ बोलू नका.
हा बरोबर. काय म्हटला? नव उलटलाय लागला का रे बेन्या? नव काय म्हटला?
मी उलटलो काय?
अरे इष्टी चालू असताना ड्रायव्हर संघ बोलू नाही.
हा
हा
हा, असंच म्हणणार होतो.
तुला वाचा येत नव्हतं.
अरे बोर्ड वाचायचा म्हणल्यानंतर त्याला शिक्षणच उच्च दर्जाचं घ्यावं लागतंय.
तुम्ही बोर्ड वाचा.
क्षमा.
मी ग्रॅज्युएट शिकलेला माणूस.
ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट म्हणजे किती हो?
हा. दुसरी नापास.
आणि दुसरी नापास. मग वाचा बोर्ड.
दुसरी लाख
वाचू का? चिल्लरीने केली गडबड, पन्नास पैशांनी केली केस, रुपयाने दिली साक्षात दोन रुपयाने केली वकील की बाबा उधारी आम्ही बंद र केली.
हाण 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 त्याच्या आईच्या आवला.
आणि तुम्हाला कोण उधार देत?
हा चिल्लर मागाय आलाय का चिल्लर फेकाय आलाय?
दारूवाल्याची उधारी,
उधारी, फुटण्यावाल्याची उधारी,
उधारी,
उदारी
अंडीवाल्याची उदारी.
उधारी.
उदारी.
इस्त्री कपडे घेणार बी त्याची बी उधारी.
आणि हे म्हणतोय उधारी बंद र केली.
हा मग तुला कोण द्यायचंय उधारी? तुझ्या या पोशाखवरून होय रे.
हा
तुम्ही बोर्ड वाचा,
अरे तुम्हाला बाळा हो बोर्ड वाचा येत नव्हतं तर मला सांगायचं.
तुम्ही बोर्ड वाचा.
सांगा सर, वाचा.
<laughs> वाचू का?
हो येथे
येथे
येथे काय झालं?
हा?
हा.
ए बाबो
काय झालंय
हे काय?
रडा.
ए, आता जिथं होता की.
अरे बाबू उ उ उ उ रडणं माझं उ.
सोमनाथ? हा ए थांब, का रडायला होती तू?
मला वाचा येणार.
हा मग सरळ सांग की मला वाचाय.
सरळ सांगता येत नाही का मला वाचा येत नाही म्हणून?
मग तुम्हाला पहिलं सांगितलं होतं का ना मला वाचा येत नाही म्हणून?
हा इथं नाहीतर काय?
यायला माझा बीपी उचलला होता आता.
काय सांगताय?
आयला खाल
विकास पिंपरीकर, तुम्ही बोर्ड वाचा.
बोर्ड वाचायचं म्हणलं की त्याला बाईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो.
आम्ही काय जरशाच्या पोटचा आहे वैर.
मी काय बघा येतोय वय?
आयला बिनग एवढी एवढी साहेब पण लय बोलायला लागले.
समोरचा बोर्ड.
हा
हा
ए थे
येथे
येथे
ए थे
येथे
येथे
ए थे.
येथे
येथे का तुझ्या आईला पळवते वैर? हा येथे येथे ह्यानी लावलंय सारखं.
येथे तेथे म्हणू नका, डायरेक्ट वाचा.
वाचू का?
हा
कैलासवासी मोठा फुलचंदा पिंपरीकर, गंगूबाईची खानावळ कॅसेट फेमस, मास्टर बुवासाहेब पिंपरीकर.
अरे वा, हे अरे वा वा, अरे वा वा, हे हे तमाशाच्या ठिकाणी
हे तमाशाच्या ठिकाणी
हा
आलो बरोबर.
आलोय आता. आता तमाशाच्या ठिकाणी आलोय.
हा
आली.
आता एक काम करायचं,
हा
बायला बोलवून घ्यायची, घेतली पाहिजे.
त्या बाईला बोलवून घेतली पाहिजे. आता तुम्ही बोलवा बाईला.
आणि हा बा का ए विकास पिंपरीकर, बाईला हाक मारून घेताय, पण आज आमुष्याची रात्र दिसते बर का.
बायला हात कोण मारणार? काय होय का?
हा
मग काय तर आपण आमुष्याची रात्राच्या दिवशी आलो इकडं.
मग कसं तर
ए पोपटराव, त्या बाईला हाक मारून घेतली पाहिजे,
हा
हा
पण वजनात हाक मारून घेतली पाहिजे.
हिता हाक मारणाराचा आवाज असा तर त्याच्या मागच्यांचा कसा असेल?
असा शबास शबास,
शबास शबास
जशी बायलाला उभा राहून हारोळी मारतो तशी बायला ठोकायची हारोळी.
हो
शबास.
शबास.
या बोलवून बायला
कोण?
पोपटराव
तुम्ही
मी घेऊ का बोलवून?
सोमनाथराव, घी त्या बाईला हाक मारून
हा.
या लवकर.
बोलवून.